नमस्कार, swapna's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पनीरची भाजी तुम्ही घरी भरपूर वेळा बनवली असेल, परंतु आपल्या सर्वांच्या जिभेवर तर हॉटेलमधल्या पनीरच्या भाजीची चव रेंगाळत असते. म्हणजे नेहमी वाटत असतं घरामध्ये आपण ज्यावेळेस Paneer बनवतो ते आपल्याला हॉटेलमधले टेस्ट देत नाही असं सर्वांना वाटत असतं. परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा गैरसमज तुमचा दूर होणार आहे. इथं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, मस्त अशी चमचमीत इथं ग्रेव्ही बनवून तयार होते. अगदी हॉटेल स्टाईल इथं Paneer आपण बनवणार आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्येच आपण इथं बनवणार आहे. म्हणजे घरामध्ये सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यामध्ये आपण हॉटेल स्टाईल Paneer matar पनीरची भाजी बनवणार आहे. matar Paneer बनवण्याची पद्धत ही अतिशय सहज सोपी आहे, म्हणजे तुम्हाला सहज शक्य होईल अशा पद्धतीनं बनवण्याचे. त्यामुळे इथं मी अगदी सोप्या पद्धतीनं रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात ग्रेव्ही अतिशय आपली सुंदर झालेली आहे, छान दिसायलाही दिसत आहे आणि पाणी वेगळं आणि ग्रेव्ही वेगळं असं झालेलं नाही. अगदी थिक ग्रेव्ही आपली बनवून तयार झालेली आहे. रेसिपीसाठी लागणारं साहित्य इथं आपण घेतलेलं आहे. पनीरची भाजी आपण बनवत आहे म्हटल्यावर Paneer तर लागणारच आपल्याला. इथं इथं अडीचशे ग्रॅम Paneer मी घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं छोट्या क्यूबमध्ये कट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर तीन हिरव्या मिरच्या, लसूण घेतलेला आहे पंधरा पाकळ्या, आल्याचा तुकडा एक घेतलेला आहे. आता ही आपली दुधावरची साई घेतलेली आहे मी क्रीमी टेक्स्चर देण्यासाठी पनीरला. अशा पद्धतीनं घट्ट अशी दुधावरची साई घेतलेली आहे थोडीशी. आणि त्याचबरोबर सुक्या दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, तमालपत्र घेतलेलं आहे, जिरं फोडणी देण्यासाठी आणि लवंगा चार घेतलेल्या आहेत. तर matar Paneer म्हटल्यावर एक वाटी matar घेतलेला आहे मी. हे matar म्हणजे आपले फ्रोझन matar आहेत. त्याचबरोबर इथं आता मी धने पावडर घेतलेले आहे आणि लाल तिखट आपण जे घरी रेग्युलर यूज करतो तेच वापरणार आहे. आणि मीठ घेतलेलं आहे इथं मी एक मोठा चमचा, पाच टोमॅटो आणि तीन कांदे इथं घेतलेले आहेत. इथे आता गॅसवरती मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता तेल टाकून घ्यायचं. तेलामध्येच आपण इथं दोन चमचे बटर टाकून घेणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही इथं तुपाचाही वापर करू शकता. मी इथं बटरचा वापर केलेला आहे. बटर जळू नये म्हणून आपण बटरसोबत तेलही टाकलेलं आहे. आता हे गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण जे पनीरचे क्यूब करून घेतलेले आहेत ते अशा पद्धतीनं तेलामध्ये म्हणजे बटरमध्ये आपण भाजून घेणार आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडक्यात जरासा गोल्डन रंग येईपर्यंतच आपल्याला इथं फ्राय करून घ्यायचे आहे. ते Paneer जास्त फ्राय करायचं नाही, फक्त गोल्डन रंग येईपर्यंतच आपल्याला इथं Paneer फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे ते मऊ राहतं, ग्रेव्हीमध्ये छान सॉफ्ट होतं Paneer. त्यामुळे आपल्याला असं साधारणतः गोल्डन रंग येईपर्यंतच फ्राय करून घ्यायचं आहे. आता फ्राय केलेलं Paneer आपण कोमट पाण्यामध्ये अशा पद्धतीनं टाकायचं, म्हणजे ते सॉफ्ट राहतं. आता त्याच तेलामध्ये बटरमध्ये आपण कांदा अशा पद्धतीनं मोठा कट करून घेतलेला आहे, म्हणजे रफली चॉप करून घेतलेला आहे. तो पहिल्यांदा मोठ्या गॅसवरती म्हणजे गॅसची फ्लेम मोठी ठेवून आपण इथं कांदा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
कांदा भाजणं खूप महत्त्वाचं असतं. कांदा नाही भाजला तर पनीरचा वासही येतो, त्यासोबत पाणी वेगळं आणि ग्रेव्ही वेगळी असंही होते. त्यामुळे इथं दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीनं कांदा भाजून घ्यायचा. कांदा लालसर रंग येईपर्यंत भाजला की त्याच्यामध्ये मिरची, लसूण आणि जे आल्याचा तुकडा घेतलेला आहे आपण तो अशा पद्धतीनं फ्राय करून घ्यायचा. कांद्याबरोबरच आपल्याला हे सर्व फ्राय करून घ्यायचं आहे. आता कांदा भाजण्यासाठी आणि बाकीचं साहित्यही भाजण्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मी सर्व म्हणजे रेसिपीसाठी जेवढं मीठ लागणार आहे ते इथंच टाकून घेतलेलं आहे. परत मी या रेसिपीमध्ये मिठाचा वापर अजिबात करणार नाही. इथं मी कांद्यामध्येच मीठ टाकून घेतलेलं आहे. कांदा आणि आपलं साहित्य भाजल्यानंतर याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घ्यायचे. टोमॅटो अगदी लालसर रंग असलेले टोमॅटो वापरायचे आहेत, त्यामुळेच ग्रेव्हीला लालसर रंग येणार आहे. अशा पद्धतीनं पाच मी मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. अशा मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहेत, ते आता कांद्यामध्ये टाकून घेतले. आता हे आपल्याला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ते टोमॅटो आपल्याला पूर्ण सॉफ्ट झाले पाहिजेत. म्हणजे काय होतं, ग्रेव्ही बनवत असताना आपली ग्रेव्ही थिक बनते, पातळ पाणी वेगळं आणि ग्रेव्हीचं मसाला वेगळा असं होत नाही. तर त्यामुळे आपल्याला असं झाकण ठेवून गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला टोमॅटो पूर्ण असं मऊ पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथं गडबड अजिबात करायची नाही ग्रेव्ही बनवत असताना. ग्रेव्ही तर पदार्थाचा बेस आहे या आपल्या, त्यामुळे आपल्याला ग्रेव्ही बनवत असताना थोडे पेशन्सनं काम घ्यावं लागतं. अशा पद्धतीने इथं टोमॅटो तुम्हाला दाखवत आहे मी चेक करून, मऊ झालेला आहे आणि कांदाही मऊ झालेला आहे. आता इथं मी ग्रेव्ही करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने अगदी क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे ग्रेव्हीचं. तुम्ही सेम या पद्धतीनेच ग्रेव्ही बनवून घ्या, अजिबात पनीरची रेसिपी तुमची बिघडणार नाही. आता परत पातेलं मी इथं गरम करून घेतलेलं आहे. फोडणी देणार आहे आपण इथं पनीरला. त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्त वापरायचं आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही अगदी चमचमीत हवी असेल तर तेलाचा थोडा जास्त वापर करावा लागतो, तुम्ही कमीही करू शकता. आता मी याच्यामध्ये तमालपत्र, मिरची, जे लाल मिरची आपण घेतलेली होती सुकी ते, आणि जिरं आणि लवंग हे खडे मसाले सर्व मी तेलामध्येच अशा पद्धतीनं फ्राय करून घेत आहे. भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट जे आपण वापरणार आहे ते तेलामध्येच टाकायचं, म्हणजे ग्रेव्हीला छान असं चमचमीत रंग येतो. आता इथे आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे टोमॅटो आणि कांद्याची, ती या तेलामध्येच आपल्याला परतून घ्यायची आहे. अगदी आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचे आहे. परतत असताना मात्र गॅसची फ्लेम लोवरती ठेवायची. हायवरती ठेवले तर तेल पूर्ण तोंडावर उडू शकते, त्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मीडियम करू शकता तुम्ही. ग्रेव्ही बनवणं खूप पेशन्सचं काम असतं. म्हणजे काय होतं, ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत ती सतत हलवत आपल्याला परतून घ्यायची असते तेलामध्ये, त्यामुळे थोडं आपल्याला इथं पेशन्सचं काम आहे असं म्हणता येईल. अशा पद्धतीनं सतत हलवत आपल्याला इथं आपली ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. अगदी थिक आणि क्रीमी टेक्स्चरची ग्रेव्ही हवी असेल तर हे कष्ट तर घ्यावेच लागतील. अगदी दहा मिनिटं लागतील आपल्याला ही ग्रेव्ही बनवून घेण्यासाठी. आता तुम्ही पाहिलंच असेल कांदा टोमॅटोच्या पेस्टमध्ये तेल अजिबात दिसत नाही, म्हणजे आता इथं तेल गायब झालेलं आहे. परत झाकण ठेवून आपण इथं ग्रेव्ही वाफवून घेणार आहे. गॅसच्या लो फ्लेम करायची आहे गॅसची आणि अशा पद्धतीनं तेल सुटेपर्यंत आपल्याला इथं कांदा टोमॅटोची पेस्ट भाजून घ्यायची आहे. तेल सुटलेलं इथं आहे. परत आपल्या ग्रेव्हीला जसं आपण ग्रेव्ही म्हणजे कांदा टोमॅटोची पेस्ट तेलामध्ये टाकल्यानंतर जशी दिसत होती आता त्याच पद्धतीने इथं दिसत आहे. ग्रेव्हीमध्ये आता धने पावडर टाकून घेतलेले आहे आपण. धने पावडर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अगदी थोडं पाणी इथं आपण ॲड करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्यामध्ये ग्रेव्ही आपण बनवून घेतलेली त्याच भांड्यामध्ये पाणी टाकून थोडंसं मी इथं ॲड करून घेतलेलं आहे. पनीरमध्ये जे आपण गरम पाणी ओतलेलं आहे तेच पाणी मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, ते वेस्ट जाऊ नये म्हणून. आता सोबतच आपण इथं वाटाणा टाकलेला आहे. वाटाणा आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आधी, त्यामुळे आपण आधी वाटाणा टाकून घेतलेला आहे. परत आता राहिलेलं पाणी मी इथं याच्यामध्ये ॲड करत आहे. Paneer भिजवून ठेवलेलं आपण ते पाणी आहे तेच मी इथं वापरलेलं आहे. इथं दुसरं पाणी वापरायची गरज पडत नाही, तेवढ्या पाण्यामध्येच आपलं पनीरची भाजी बनवून तयार होते आणि ते पाणीही वेस्ट जात नाही, त्यामुळे मी इथं तेच पाणी वापरलेलं आहे. आता ग्रेव्ही आपली बनवून तयार झालेली आहे. याच्यामध्ये आपण जे Paneer भिजवून ठेवलेलं होतं ते ॲड करायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं तुम्हाला अजिबात तेल दिसत नाहीये ग्रेव्हीमध्ये आपल्या, परंतु ही आपल्याला ग्रेव्ही आता गॅसच्या लो फ्लेमवरती झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायची आहे परत. आता जी आपण साई घेतलेली होती दुधावरची ती याच्यामध्ये ॲड करायची. याच्या जागी तुम्ही क्रीमचाही वापर करू शकता, परंतु आपण घरच्या घरी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे इथे मी दुधावरची अगदी घट्ट अशी साय घेतलेली आहे. ग्रेव्ही तर इथं दिसताना आपली अगदी क्रीमी दिसत आहे आणि घट्टही झालेली आहे, जशी अगदी रेस्टॉरंटमध्ये म्हणजे हॉटेलमध्ये असते त्याच पद्धतीनं दिसत आहे. झाकण ठेवून आपल्याला इथं साधारणतः सात आठ मिनिटं आपल्याला अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहिलंच असेल अगदी तेल सुटेपर्यंत आपण इथं सात आठ मिनिटं पनीरची भाजी शिजवून घेतलेली आहे. परत याच्यामध्ये आपण गरम मसाला ॲड करायचा आहे. ऑप्शनल आहे, तुम्ही इथं पनीरचाही मसाला ॲड करू शकता, परंतु मी पनीरचा वगैरे कोणताही मसाला ॲड केलेला नाही. अगदी एक चमचाच इथं गरम मसाला ॲड केलेला आहे. सोबतच कोथिंबीर बारीक चिरून याच्यामध्ये टाकलेली आहे चवीसाठी. कोथिंबीरीमुळे ही छान टेस्ट लागते. मस्त अशी चमचमीत आपली इथं पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनललाही सबस्क्राईब करा.